नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, थंडी हळूहळू संपत आहे आणि उन्हाळा हळूहळू जवळ येत आहे. अशा वेळेला होत आहे काय की आता लग्नाचं सीझन हळूहळू जवळ येत आहे आणि लग्नाचं सीझन जवळ येत असल्यामुळे मुलं बघणं चालू आहेत, मुली बघणं चालू आहेत आणि लग्नाचं सगळीकडे धावपळ चालू आहे. अशा धावपळीमध्ये आणि अशा वेळेमध्ये एक मात्र नक्की गोष्ट दरवर्षी तोंडावरती येते लोकांच्या, किंवा अशी गोष्ट की दरवर्षी लोकांच्या मनामध्ये हे आणि मॅसेजच्या माध्यमातून किंवा स्टेटसच्या माध्यमातून नेहमीच आपल्याला पाहायला मिळते, ती म्हणजे मुलगा शेतकरी नकोय, मात्र त्याच्याकडे संपत्ती म्हणून शेती पाहिजे. तर हा शब्द तुम्हाला नेहमीच ऐकायला ऐकायला मिळत असेलच. तर त्यात खूप विस्तृत किंवा खूप डिटेलमध्ये जाणं सुद्धा मला पटणार नाही, पण यासाठी एवढं मात्र नक्की मला सांगावंसं वाटतं की मुलींनी सुद्धा किंवा मुलीच्या वडिलांना सुद्धा शेतीला सहकार्य करणं गरजेचं आहे. इवन काय घरच्या मुलाच्या घरच्या कुटुंबातील लोकांनी सुद्धा शेतीला प्रोत्साहित करणे आणि शेती करण्यासाठी त्याला सहकार्य करणं गरजेचं आहे. शेती करणं किंवा शेतकरी असणं हे वाईट नाही आहे, परंतु त्यासाठी त्याला सहकार्य करणं ही तितकीच गरज आहे. शेतकऱ्याला फक्त सहकार्याची गरज आहे, त्याला पुढं मागं त्याच्या उभं राहण्याची गरज आहे, नाहीतर शेती सुद्धा वाईट नाही आहे. एखादा कर्मचारी किंवा एखादा जर का कर्मचारी कमवत असेल किंवा राबत असेल किंवा तो शे एखादा काम करत असेल, त्याच्याहूनही दहा ते पंधरा पटीनं चांगलं आणि योग्य अभिमानाचं जगणं हे शेतकरी जगू शकते आणि जगते, असे कितीतरी आपल्याला उदाहरण पाहायला मिळते. यात मित्रांनो, ह्या याच्या गांभीर्यामध्ये किंवा ह्या गोष्टीमध्ये खूप लांब किंवा खूप खोल न जाता मला सांगायचं जे दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे की मुलगी असं का म्हणत असेल की हे सुद्धा एक विचारात घेणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, आज शेतकऱ्याच्या पाठीशी कुणीही उभं नाही राहिलं आहे. एवन काय आपल्या समाजातील लोक असोत किंवा आपलं सरकार सुद्धा किंवा आपल्या ज्यांच्यावरती आत्मविश्वास असतो ते सुद्धा नाहीत. मग ह्या ती अशी का म्हणत असेल? एखादी नवरी मुलगी सुद्धा का म्हणत असेल की मला मुलगा पाहिजे, मधला नवरा मुलगा पाहिजे, तो शेती असणारा असो पण शेतकरी नसो, का? कारण की तिनं वीस ते बावीस वर्ष आयुष्यभर त्या वडिलाच्या अंगावरती फाटकी बन्यान, भोकं नसलेली बन्यान ही आयुष्यभर तिनं त्या तिच्या बापाच्या अंगावरती पाहिली. ती दरिद्री काय राहते ती तिनं तिच्या बापाच्या तिच्या वडिलाच्या अंगावरती पाहिली, हे आपल्याला पाहायला मिळते. म्हणून कितीतरी रुपये खर्च करून अख्खा आयुष्य की बा त्या मुलीच्या वाढवण्यासाठी, जगवण्यासाठी, तिला लालन पालन करून दुसऱ्याच्या हातामध्ये देत आहे किंवा दुसऱ्याचा ओंजाळून घेत आहे. तर हे सगळं असून सुद्धा कितीतरी रुपये हुंडा द्यायला तयार होतो, परंतु एखाद्या शेतकऱ्याच्या किंवा एखाद्या सर्वसामान्य किंवा बिन काम न कर काम म्हणजे सरकारी नोकरी नसणाऱ्या व्यक्तीला देत नाही. का असं होत आहे? कारण की त्याला सहकार्याची गरज राहत नाही. दुसरं असं की मला सांगायचं हे यासाठी होतं, हा व्हिडिओ मला चार दिवसाआधी माझ्या व्हॉट्सअपवरती आला, माझ्या मला यूट्यूबमध्ये पाहायला मिळाला. हा व्हिडिओ पाहून मी खूप आनंदी झालो, खूप मला बरं वाटलं, कारण की अशी सुद्धा लोकं ह्या समाजामध्ये आहेत आणि ही असणं ही काळाची गरज आहे. तोपर्यंत समाज, तोपर्यंत देश हा दुरुस्त होणार नाही किंवा सुधारणार नाही. यासाठी अशा लोकांची गरज आहे. खरंच हा व्हिडिओ कुठचा आहे किंवा कोणाचा आहे, कोणत्या राज्यातून आहे की आपल्या देशाचाही आहे का नाही आहे, मला यात ह्या व्हिडिओतलं काहीही तथ्य माहिती नाही, परंतु एक हृदयाला स्पर्श करून करून टाकणारा हा व्हिडिओ आहे. तुम्ही पाहताय या व्हिडिओमध्ये हुंडा देत असताना पैशाची बंडल देत असताना मुलगा कसा की पैशाची बंडल वापस करतोय आणि मानाचे किंवा त्यांना एक मान ठेवून म्हणून एक नोट काढून त्याच्या ती कपाळाला लावताय. तर हे कुठंतरी संस्कार, त्याचं शिक्षण हे निश्चितच कामाला येत आहे. तर सांगणं हेच की की हुंडा घेणं हे चुकीचं आहेच, कायद्यानं गुन्हा सुद्धा आहे, पण बऱ्याच ठिकाणी आजही ते घेतल्या जात आहे आणि अभिमानानं घेतल्या जात आहे. तर हे कुठंतरी थांबायला पाहिजे. यावरती तुमचं काय मत आहे, यावरती तुम्ही कशा पद्धतीनं विचार करता, तुम्हाला हे तुमच्या मनाशी पटताय का, तर हे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जरी कमेंट नाही केलेत पण तुम्ही स्वतः तुम्ही तुमच्याशी विचार करा आणि तुम्ही स्वतःला स्वतः एक दोन शब्द विचारा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.
संपते वाट पण सुरूच प्रवास, उद्याच्या डोळ्यांना का कालचीच आस.